तर सगळ्यांना दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज लक्ष्मीपूजन आहे आणि मी आज आपल्या कशा पद्धतीनं घर सजवले हे दाखवणार आहे, कारण का पहिली दिवाळी आपल्या नवीन घरात साजरी होती आणि मी खरंच खूप एक्सायटेड आहे. आणि त्याच पद्धतीनं सगळे घरातली माणसं एकत्र आल्यामुळे आपली जास्त एक्साइटमेंट वाढते आणि घर देखील त्याच एक्साइटमेंटने आम्ही सगळ्यांनी सजवलं आहे. तुम्हाला बघायला छान वाटेल. तर सुरुवात करते. आपले बाईक्स वगैरे मम्मीने इथं छान सारवलेलं आहे शेणाने, त्याच्यामुळे इथली सुरुवात. त्याच्यानंतर हे लाइटिंग बघा, हे आम्हाला अस्तेटिक करायचं होतं लाइटिंग, ओके, ओनली फक्त हे लावायचं होतं, पण पप्पा म्हणले नाही, दिवाळी अशा लाइटिंगशिवाय पूर्ण होत नाही, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी ही लावली लाइटिंग. आणि ही आम्ही अर्धीच सोडली एवढीच. आकाश कंदील वरचं नंतर दाखवते पुढं. हे ही रांगोळी मी आणि मम्मीनं मिळून काढलेली आहे. वारं खूप आहे, वारं असल्यामुळे हे होत नाहीये, एकही पंती टिकलेली नाहीये. आणि सगळं बाहेर फटाकडा वगैरे सगळं उडवायचं, इतका गोंधळ सुरू आहे, त्याच्यातच मी आली आहे घर दाखवायला, नंतर टाइमच नाही भेटणार. ही सुंदर अशी रांगोळी मी आणि मम्मीनंच काढलेली आहे. इथली पण पंती विरली आहे. आणि आपली लक्ष्मीची पूजा, ही देवाळ. आता आपण वरती वरचं बघूया लुक आम्ही कशा पद्धतीनं काय चकली. प्रत्येक लक्ष्मीपूजनला फराळाचं ठेवलं की कोणतरी असं असतंय, कोणी नसताना येऊन डल्ला मारून जाते. हम्म घर बघायचं आहे वाटते. अच्छा, ही पण आता झाली, हिला पण घर दाखवूया. मी ऍक्च्युली सगळीकडे पंत्या लावलेल्या, पण एकही वाऱ्यानं पंती राहिलेली नाही आहे, त्याच्यामुळे पंतीचा काही विषयच नाही. हे छान असे कॉर्नर स्पॉट पण केले होते मी. ही मी रांगोळी आणि टेंटन, हे खूप भारी झाले नी,
सिरियसली खूप छान झालंय. हे कधी केलंय? काल तर नव्हतं.
आता असं मगाशी केलंय,
छान झालंय.
सगळ्या माळा वगैरे लावले. हे आकाश कंदील भैयानं आणलेलं आहे. आणि हे ही गॅलरी खास फोटोशूटसाठी मी सजवलेली आहे.
चला फोटो काढूया.
पंत्या पण लावलेल्या, पण पंत्या खरं सांगू एकही पंती राहिलेली नाही आहे एकदम. ऍक्च्युली हे एवढं सुंदर का वाटतंय because सगळ्यांनी मिळून येऊन सजवलंय, त्याच्यामुळे इतकं छान वाटायला लागले ना, भारी झालंय. सगळी लाइटिंग्स वगैरे आम्ही बाहेर लावली आहे अशी, आणि वरून अशा माळा लावल्या.
हाल आणि हे आपला हॉल. हॉलमध्ये पण आम्ही छान असं डेकोरेशन छोटंसं केलेलं आहे. हे कुंड आहे, कुंडामध्ये पाणी, त्याच्यात फुलं आणि दोन पणत्या. आणि बाकीचं घर तर सजवलेलंच आहे छोट्या छोट्या, पण पसारा खूप झालाय कारण जसं आम्ही आवरलो तसं आम्ही पूजा केली, पूजा केल्यानंतर फटाकडे उडवायला गेलो, त्याच्यामुळे जसं आहे तसं प्रत्येक रूममध्ये किचनमध्ये सामान पडलेलं आहे, त्याच्यामुळे आतला मी दाखवू शकत नाही, बाहेरचं तरी बऱ्यापैकी आहे व्यवस्थित. आणि अशा प्रकारे आमचे नवीन घरची ही आमची पहिली दिवाळी आहे, ती सगळ्यांनी एकत्र येऊन छान अशी सेलिब्रेट करतोय आम्ही आणि खरंच खूप छान वाटतंय. तर तुम्हाला आम्ही हे सजवलेलं घर कसं वाटलं हे नक्कीच मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. हॅपी दीपावली परत एकदा, जय हिंद. बाकी हे मस्त आहे, मला हे लय आवडलं. आणि हे हो हो बोलवते, हे जवळपास एवढे फटाकडे आणले.
नमस्कार दोस्तों, मेरे यहाँ तगड़े पे फटाके डाले थे भैया ने. बाय.
हा हा बोलवते, मम्मी नाही आहे इथं. हे सगळे फटाकडे इतके लिटरली सांगते, हौसन आम्ही लक्ष्मीपूजनला साड्या नेसल्यात खऱ्या, पण पण आम्हाला थोड्याही फटाकडे असं उत्साहाने वाजवता नाही आलेल्या, कारण का खूप भीती असते. दोन तीन वेळा तर अंगावर फटाकडे उडलेत.
आणि सगळ्यात जास्त भीती म्हणजे साडीची.
साडी, हा नवीन साड्या आहेत ना मम्मी. आपल्या नवीन घरातील पहिली दिवाळी आहे, कसं वाटतंय तुला?
एक नंबर छान वाटत.
छान वाटतंय.
आबा तिकडे जाऊन बसवायला तर.
ऍक्च्युली ह्या दिवाळीत एक खास असं म्हणजे ही गावाकडची असल्यामुळे हिनं ज्या गवळणी करतात त्या पण गोष्टी केलेल्या आहेत आणि त्याचं एक कौतुक मनापासून केलं हिनं सुद्धा.
होय, चारला उठून सगळं आवरून.
हम्म, ती पण एक भारी गोष्ट झाली.